आज मी अशा मच्छीचा मसाला तयार करणार आहे की ती सगळ्यांना आवडत नाही, कारण का ती दिसायला जरा मच्छी जरा वेगळी दिसते, त्याच्यामुळे काही आणत नाही मार्केटमधून. पण जर तुम्ही आणलीत आणि जर एकदा तरी ह्याची टेस्ट करून बघा, खूप तुम्हाला आवडेल. मग नंतर नेहमी नेहमी तुम्ही मार्केटमधून जर गेलात तर ही मच्छी असेल तर अगदी आवडीने आणाल, एवढी चविष्ट असे हे कालेटे आज मसाला तयार करणार आहे आणि पावसाळ्यामध्ये खास करून येतात आणि हा मसालासुद्धा खूप छान होतो. ह्या पद्धतीने जर तुम्ही तयार केलात तर नक्की तुम्ही आवडीने खाल. आता ही रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कालेटांचा मसाला तयार करणार आहे. खूप चविष्ट लागतात हे कालेटे. ह्या जर पद्धतीने जर तुम्ही हा मसाला तयार केला तर नक्की आवडेल. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पावसाळा स्पेशल मच्छी कालेटे हे खूप चविष्ट लागतात आणि पावसाळ्यामध्ये इतर मच्छी असते पण ही मच्छी एकदम फ्रेश असते. हे जिवंत असे कालेटे आत्ताच मार्केटमधून आणलेले आहेत, एकदम असे जिवंत आहेत. आणि हे कालेटे दिसायला जरा असे दिसतात वेगळे आणि जिवंत असल्यामुळे काही लोक मच्छी ही खात नाहीत, पण ही चविष्ट आणि पौष्टिक अशी मच्छी आहे. कापायला जरा भीती वाटते तर काय करायचं, जरा फ्रीजरमध्ये दहा मिनटं ठेवलेत तर मग व्यवस्थित कापता येतील. पण आता मी इथे तुम्हाला कापून दाखवते. आता मी इथे कालेटे आहेत ते कापून दाखवणार आहे. मी कापणार नाही, माझा मुलगा कापते. मला सुद्धा कापायला जरा ते जिवंत असल्यामुळे जमत नाही, म्हणून सांगते जर एखाद्याला जर ते कालेटे कापता येत नसेल तर दहा मिनटं फ्रीजरमध्ये ठेवलेत तर मग ते असे थंड होतात व व्यवस्थित कापता येतात. असे आता कापून घ्यायचे आहेत, त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. डोकं काढून घेतलेलं आहे आणि असे पीस करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये एवढं कापण्यासारखं काही हे नाही, कठीण नाही आणि घाण वगैरे जास्त नसते. हे शेपटीचा भाग आहे तो कापून टाकायचा. हे असे पीस करून घ्यायचे आहेत. आता सगळे कालेटे आहेत ते मी कापून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. इथे कालेटे स्वच्छ धुवून एक चमच ह्याच्यामध्ये हळद घेतलेली आहे आणि इथे आता आलं लसण आणि एक हिरवी मिरची अशी पेस्ट केलेली एक चमचा टाकून घ्यायची आणि मिक्स करून घेणार आहे. आता कालेटे आहेत ते दहा मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, तोपर्यंत वाटण करून घेते. आता वाटणामध्ये एक टोमॅटो, थोडी कोथिंबीर आणि खोबरा अगदी कमी घेतलेला आहे, छोटी वाटी. तर हे मिक्सरला बारीक करून घेते. हे वाटण करून घेतलेलं आहे. वाटणामध्ये मी पाणी घेतलेलं नाही, टोमॅटोचंच पाणी सुटलेलं आहे आणि एकदम बारीक वाटण करून घ्यायचं. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमच हळद घालून घेणार आहे. कालेट्यांना हळद लावलेली म्हणून इथे फोडणीमध्ये थोडी कमी घ्यायची आहे हळद.
आणि इथे आलं लसण आणि कोथिंबीरची ती पेस्ट घालून घ्यायची आहे. लसण थोडासा कुरकुरीत होऊन द्यायचा आहे, नंतर मग कालेटे घालून घेणार आहे. लसण कुरकुरीत झालेला आहे, कालेटे घालून घेणार आहे. कालेटे घालून घ्यायचे. तर वाटण घालून घेणार आहे याच्यामध्ये. तर वाटण घातल्यानंतर सगळ्या कालेट्यांना व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं आहे. एक चमच घरगुती मसाला, जरा मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे, जरा झणझणीत झाले कालेटे मसाला की छान लागतात चवीला म्हणून. अर्धा वाटी चिंचेचं पाणी, चिंचसुद्धा थोडी जास्त घ्यायची आहे. आंबट आणि तिखट असे झणझणीत हा मसाला झाला तर त्याची चव अगदी अप्रतिम लागते म्हणून. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण का कालेटे मसाला तयार करायचा आहे त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. मी थोडंसंच पाणी घालून घेणार आहे. तर पाणी कमीच घातलेलं आहे, मी झाकण ठेवून देणार आहे अगदी दोन तीन मिनटं. आता चेक करून बघणार आहे कालेटे मसाला तयार झाला की नाही. तो मस्त असं छान झालेला आहे आणि कालेटे एकदम फ्रेश असतात, त्याच्यामुळे याला चवसुद्धा खूप छान लागते आणि खमंग वास येतोय. खूप असं मसालासुद्धा खूप छान झालेला आहे आणि कालेटे तयार व्हायला एवढा वेळ लागत नाही, अगदी पाच एक मिनिटात तयार होतात. आता वरून जरा कोथिंबीर घालून घेणार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. झणझणीत आणि चमचमीत असा खूप चविष्ट असा कालेटे मसाला तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे like कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.